मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालर नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटी चिका विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला एकंदरीत काय होणं मालेगाव मध्ये तीन वर्षाची चिमुकलीवर शारीरिक अत्याचार करून तिचा मारण्यात आलेला आहे त्याचा मी खूप खंत वाटते आणि आज महाराष्ट्र आज महाराष्ट्र आपला कुठे चाललाय हे मंत्री संत्री आमदार लोक शासन प्रशासन कुठे चाललंय काय करत आहे ते आपल्याला कळत नाही आणि आज खूप मोठा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या समोर आणि जसे मी तळागडामध्ये काम करताना बघितलेला आहे काल पण तुळजापूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की जे बी पी जे पीने एक ड्रग्ज माफियाला जे विनोद गंगमने आहे त्यांना ते तिकीट दिली आहे नगराध्यक्षची ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय आणि तळागळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे ही मुली मुलगीची जे हत्या झाली आणि एक चोवीस वर्षाचे मुलगीनी त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला कशा केला होश मध्ये होता की बेहोशमध्ये होता दारू पिऊन केला काय केला नशेची गोळी खाऊन केला आज महाराष्ट्रामध्ये सरकारला मी खूप मतलब एक कश आज कसे सरकार चाललीय कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन क्योंकि आज तळागडामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की नब्बे टक्के जे बलात्कार आहे जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे त्याच्यासाठी आपल्याला जळापर्यंत पोहोचण्याची गरज आहे आज आज एक तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता एक दिवसामध्ये तुम्ही करोनाच्या काळामध्ये संचार संचारबंदी करू शकता पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही दारूबंदी करू शकत नाही हे नकली दंदू नकली दारूचे कारखाने खोटाडी दारू कोणाचे आहे हे सगळे कारखाने कोणाचे बोलण्यावर चालत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळे गोष्टी पर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल तरी अशी छोटी चुमकलीला न्याय मिळेल नाही तो असच आज खूप काही अशी चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे पुढे पण होत राहणार आहे क्योंकि ये नशे मुळे जास्त होत चाललाय हे तळागडामध्ये जाऊन मी स्वतःच्या डोळ्यातून बघितलेलं आहे हे जे बीजेपी सरकार आहे पूर्ण महाराष्ट्र जे बीजेपी जे पी मय पूर्ण भारत जे बीजेपी जे होरा मय हो आणि सगळे भ्रष्ट लोकांना पुढाकार देण्याच्या जे काम करत आहे आज बीजेपी त्याचा मी खूप निषेध करते आणि महिला आयोग की अध्यक्ष कार पण असक्षम महिला आयोगामध्ये महिला बसवलेली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतो आणि जे सरकार आहे ते लेख लाडकी बहिणी तुम्ही पंधराशे रुपये दिला ते पंधराशे रुपये तुमचे घरामध्ये ठेवा आणि संरक्षण द्या अगोदर मी हेच मागणी करते राजीनामा होणार पण नाही क्योंकि असे एक नोच नोच के लोक बसलेले आहे आज राजकारण मध्ये आणि जे वाईट गोष्टीला प्रवृत्त करणारे तेच मी सांगितलं ना की आज तुळजापूरमध्ये विनोद गंगावने तिकीट दिलेला आहे कसं दिलेला आहे एक ड्रग्स माफिया जे बेलवरती मध्ये बे, होता ड्रग्स प्रकरणामध्ये आणि तो बाहेर त्यांना बेलवरती काढला काढला जामीन वरती आहे त्यांना तुम्ही तिकीट हो देतो हे देतोय नगराध्यक्षाची कुठे चाललाय घराने नाही करायच्या पण सहा सहा लोकांना तुम्ही देत आहे महिला आयोग काय त्याच्यावर तोंड उघडत नाही आणि मी स्वतः बघितलेला आहे कमी ते कमी नब्बे टक्के जे महिलांवरती मुलींवरती अत्याचार शारीरिक लैंगिक अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे नशेमध्ये होत आहे असे होश मध्ये कोणी असं करू शकत नाही हे पण मला खात्री आहे त्याच्यासाठी हे जे राजकारणी लोकांचे दारूचे कारखाने आणि जे कला केंद्र हे सगळे चालू आहे ते अगोदर तुम्ही बंद करा नंतर अरे विकासाची गोष्ट करा ना आता मी आल्या आल्या बघितलेला आहे रस्ते नाही खड्डे खड्डे पूर्ण धूलचं साम्राज्य पसरलेला आहे मालेगाव मध्ये अरे कुठे चालले आज मंत्रीजी आपले इकडचे आहे मंत्रीजीला मी विचारते कसं तुम्ही आज युवा लोकांना तुमचे तुम्ही काय ते ट्रेनिंग कशाला इतका मोठा अन्याय अत्याचार केला त्या व्यक्तीने आणि आज मी एकच बोलते फाशीची सजा फाशीची सजा फाशीची सजा तो भेटलीच पाहिजे आणि आज असे हरामखोर लोक बलात्कार करून एक तीन चार वर्षाची मुलगीवर मुलीवर बलात्कार करून आज जेलमध्ये जाऊन हराम की रोटी तोडणार आहे हराम के तुकडे तोडणार आहे ते कोणाच्या पेशाचे आमच्या पेशाचे तुमच्या पेशाचे जनताचे पेशाचे आणि हरामची रोटी तोडण्यासाठी ते लोकांना जेलमध्ये टाकताय कशाला जेलमध्ये टाकताय तुम्ही सरकार जरी असक्षम आहे सजा देण्यामध्ये लोकांच्या हवाले करा तुम्ही तुम्ही असक्षम आहे चालू द्या पण लोकांच्या हवाले तुम्ही करा नाही तो आम्ही असा चालू देणार नाही नागरिकांचा झाला की न्यायालय नागरिकांनी प्रवेश केला आज न्याय त्यांचा विश्वास राहिलेला नाहीये काय बोला यावेळेस की आपली कायद्यामध्ये पण बदल झाले पाहिजे या बराच्या घटना असतील महिलांच्या साठी जे कायदे आहे खूप कायदे आहे पण त्याच्यावरती कोणीही काम करत नाही पोलीस प्रशासन शासन काहीही काम करत नाही त्याच्यासाठी खूप जे कायदे आहे त्यांच्यावरती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि नाही तर जसं तुम्ही आज सांगितलं की कोर्टामध्ये लोकांनी अंदर घुसले तसंच आज जे आपले महाराष्ट्रामध्ये नेपाळ सारखा नेपालमध्ये ना जसे नेपालमध्ये झाला तो आज मतलब असा जरी होत राहिला तो आज महाराष्ट्रामध्ये नेपाळ सारखी घटना होणार शक्य नाही होणार आहे स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून येणारी निवडणूक मध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका मे पूर्ण ताकदीने ये स्वराज्य शक्ती सेना पक्ष उमेदवार देणार आहे आणि कशासाठी आज मला पण कशासाठी हे पक्ष काढावा लागला क्योंकि ज्या वेळे माझ्यावरती पण तीन तीन वेळे मला जेल मध्ये टाकलं गेला त्यावेळे पण तसंच होता ना आज महिलांना न्याय कुठेही भेटत नाही त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला आहे कुठे ना कुठे तरी आपण आपल्याला एक नवीन पर्याय द्यायचा आहे पर्याय जरी आपण दिला तर शंभर टक्के असे घाणेड लोक घरामध्ये आपण बसले शिवाय शांत बसणार नाही नाही गरज नाही अगोदर सांगितलं कोणी मंत्री संत्री आला त्यांच्यासाठी जगे नाहीच आहे नवीन लोकांना संधी आहे हात जोडून पेड पडून कडकडीची विनंती आहे नवीन लोक या हा त्रास झालेलो लोक त्यांना आम्ही देणार ऐका ऐका प्लीज आता आपण मुंडे मुंडे सोळा ते, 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 ते सोडून द्या ऐका जे माझ्या हा बीड मध्ये जे आपला ढाकणे काय नाव होत त्यांच्या डाका यश डाका यश डाका एक पत्रकारचा मुलगा होता त्याच्या दिनदहाडे सडक वरती मर्डर याच्या पुरे तरीके से मर्डर करण्यात आलेला आहे एक महिना झालेला आहे ज्या दिवशी त्यांच्या संतावनासाठी मी देणे गेली त्या ते दिवशी त्यांचा वाढदिवस होता अठरावा दिवस होता त्यांच्या तो पत्रकारांना मी हा जोडून कडकडीची विनंती करते धनंजय मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाहीच आहे जे चिमुकली आहे ना ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे ते मुद्दा आहे महाराष्ट्राचा ते यश आहे ना ते मुद्दा आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि कुठे ना कुठे हिर गांदेड राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचं आहे धनंजय मुंडे मुद्दा नाहीये तो घरामध्ये बसलेला होता आणि स्वराज्य शक्ती सेना पक्ष जे आपला आहे त्याच माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन अशी चिमुकलीला न्याय दिलवायचा आहे ढाकाला न्याय दिलवायचा आज यश ढाकाचा मुद्दा कुठेही दिसत नाही कशाला दिसत नाही क्योंकि ते पत्रकारचा मुलगा आहे कोणी मंत्री संत्री त्याच्यामध्ये तू किती मंत्री के कपडे नाही लिए नहीं नाही आप पत्रकार है, तो सही न्यूज लगाय सही बात बाब जो व्यक्ती जो आया आज मैं बच्ची केली आई ही तुम्ही त्याच्याबद्दल विचारा आणखीन काय या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला